आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
देशाला महासत्तेकडे नेण्यासाठी छत्रपती शिवरायांचे व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तरुणांनी रुजवावे. शेतकरी नेते मारुती गीते. दिनांक 14 एप्रिल 2024 सिंगी नागा, जिल्हा हिंगोली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी मारुती गीते तरुणांना संबोधित करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येकाने आपल्या मनात रुजवावे, कारण देशाला प्रगती रथाकडे नेण्यासाठी रथाचे दोन चाक आहेत, एक चाक छत्रपती तर दुसरे चाक घटनापती. त्यासाठी प्रत्येकाने या महापुरुषांच्या विचारांवर चालून आपल्या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी आज त्यांच्या विचारांची नितांत गरज आहे, असे प्रतिपादन शेतकरी नेते मारुती गीते यांनी यावेळी केले. याप्रसंगी बोलत असताना सरपंच मायावती कांबळे, उपसरपंच निर्मला देवीदास कांबळे, पोलीस पाटील शिवाजीराव गीते, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन गीते, सोपानराव कांबळे, उपसरपंच लताबाई गीते, पंकज कांबळे, गजानन कांबळे, प्रकाश इंगळे व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुख्य संपादक गायकवाड.
आज दिनांक 14 एप्रिल 2024 आमच्या सिंदगी नाका ग्रामपंचायत कार्यालयामध्ये महामानव बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फार उत्साहात साजरी होत आहे. त्याचं कारण म्हणजेच की आपल्या देशासाठी ज्या थोर महामानवाने खूप मोठं एक बलिदान दिलेलं आहे, खूप मोठा त्याग केलेला आहे आणि आपल्या देशाला एक सर्वात मोठी लिखित स्वरूपात आपल्याला एक घटना आहे लिहून दिलेली आहे आणि आपल्या देशात सर्व जगावर सगळ्या
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.